प्रभाग 12 मधून अपक्ष उमेदवार ॲडव्होकेट मनिषा पवार यांच्या प्रचाराला वेग. नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 12 मधून अपक्ष उमेदवार म्हणून उभ्या असलेल्या ॲडव्होकेट मनिषा पवार यांच्या प्रचाराला जोरदार वेग आलाय. उमेदवारी जाहीर होताच कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने त्यांच्या समर्थनार्थ पुढे येताना दिसत आहेत. घराघरात जाऊन मतदारांशी संवाद साधताना पवार यांना मिळणारा प्रतिसाद प्रभागातील राजकीय समीकरणांमध्ये नवीन बदल घडवू शकतो, असे जाणकारांचे मत आहे. गत काही वर्षात प्रभागात त्यांनी घेतलेल्या विविध सामाजिक उपक्रमामुळे आणि नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी केलेल्या प्रयत्नामुळे त्यांच्यावर मतदारांचा विश्वास दृढ झालाय. पाण्याच्या तुटवड्यापासून रस्त्यांच्या प्रश्नांपर्यंत तसेच महिला व ज्येष्ठ नागरिकांशी संबंधित अडचणी सोडविण्यासाठी त्यांनी सातत्याने पाठपुरावा केला असल्याची माहिती स्थानिकांकडून मिळते. त्यामुळे आजपर्यंत केलेल्या कामांची पावती या निवडणुकीत नक्कीच मिळेल, असा आत्मविश्वास त्या व्यक्त करत आहेत. प्रभागातील महिलांचा आणि तरुणांचा वाढता पाठिंबा हा त्यांच्या प्रचाराचा महत्त्वाचा आधार ठरत आहे. अपक्ष असूनही त्या प्रभावीपणे जनसंपर्क साधत असून प्रभाग विकासाचे स्पष्ट नियोजन मतदारांसमोर मांडत आहेत. निवडणूक जिंकणारच असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला असून त्यांच्या सभांमध्ये नागरिकांची मोठी उपस्थिती दिसून येत आहे. सध्या प्रभाग 12 मधील निवडणूक अधिकच रंगतदार झाली असून मनिषा पवार यांची उमेदवारी राजकीय चित्र बदलण्याची क्षमता दाखवत आहे. बागलाण वृत्तांतसाठी ब्युरो चीफ.